खूप चांगल्या अशा प्रकारचा प्लॉट आलेला आहे. मी सारखं सांगत असतो, आपल्याला 1 एकरच्या आसपास क्षेत्र आहे, त्यामध्ये 1050च्या आसपास झाडं आहेत. फुल सेटिंग चांगली आहे. कांदा बी आहे. पाऊस पडलेला आहे काल. पाऊस पडल्यामुळे याला पाणी वगैरे काही दिलेलं नाही. आता पाऊस जर कमी झाला आणि उन्हाचं वातावरण जर चांगलं झालं तर याचं फुल सेटिंग झालेल्या ठिकाणी शेंगाची चांगल्यापैकी भर येऊ शकतो. आपल्याला अपेक्षा आहे सध्या चांगली फुल सेटिंग व्हावी. झाडाचे बूडही मजबूत झाले. काही झाडाचे झालेले आहेत, काही झाडाला लहान आहेत. आपल्याला काय वाटतं या प्लॉटविषयी ते आपण कमेंटमधून सांगू शकता. मी ही नवीनच शेवगा प्लॉट केलेला आहे. पावसाळ्यात मात्र एक गोष्ट हमखास शेवग्याच्या बाबतीत होते, त्याची पानगळ भरपूर होते आणि पावसाचं ह्याचा जी ताळमेळ शक्यच नाही. जेवढा जास्त पाऊस तेवढं झाडाचं नुकसान. हे असं झालं होतं. मध्ये खूप मोठाच पाऊस झाला होता, झाडाला 90% पानं राहिलेली नव्हती. त्याला नंतर बुरशीनाशक, कीटकनाशक फवारले होते आपण.
धन्यवाद. आपणही पाहू, काही आपल्या समस्या असतील कमेंट करा. आत्ता सध्याच्या ऑक्टोबर 5 तारीख आहे, तर आज शेवग्याचा सध्याचा भाव 30 रुपये पाव किलो, म्हणजे 150 रुपये किलो सरासरी आहे किरकोळ भाव. ठोकमध्ये तुम्हाला हे पीक लागेपर्यंत चांगला भाव येणं अपेक्षित आहे. आलाच तर ठीक आहे. धन्यवाद.